नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्या मनात असा प्रश्न आला आहे का, गुरुकृपेने खरोखरच असा असाध्य रोगही बरे होऊ शकतात का? एखाद्या माणसाचे दुःख आणि संकट गुरुच्या आशीर्वादाने दूर होऊ शकते का? आणि श्रद्धा आणि विश्वास यामुळे जीवनाला नवी दिशा मिळू शकते का? आज आपण श्री गुरुचरित्रातील तेराव्या अध्यायाचा भावार्थ समजून घेणार आहोत. या अध्यायातून आपल्याला समजते की गुरुवरील श्रद्धा आणि विश्वास माणसाचे जीवन पूर्णपणे बदलू शकते. चला तर मग भावार्थाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण मागील अध्यायामध्ये पाहिले की श्री गुरु तीर्थयात्रेला गेले व तेथेच त्यांनी संन्यास घेतला. त्या ठिकाणी त्यांचा माधव नावाचा एक प्रिय शिष्य होता. त्यांनी प्रयाग येथेच माधवाला दीक्षा दिली व त्यानंतर ते तीर्थयात्रा करीत श्री गुरु आपल्या कारंजगावला परत आले. त्यावेळी त्यांचे आई वडील, चारही भाऊ आणि बहीण त्यांना भेटायला आली. गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्री गुरूंना त्यांचे आई वडील आमचा उद्धार करा असे म्हणू लागले. तेव्हा पुत्रांनी श्री गुरु म्हणाले तेव्हा पुत्रांनी संन्यास घेतल्यास बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. पूर्वजांना व वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहत नाही असे श्री गुरूंनी सांगितले. पुढे श्री गुरु आपल्या तीर्थयात्रेसाठी निघाले. त्यांनी गोदावरी नदीच्या तीरावरील तीर्थस्थाने पाहिली व पुढे ते मंजरिका स्थानी माधवारण्य नावाच्या यतीवर त्यांनी कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले व नृसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले व ब्रह्मलोक प्राप्त होईल असे सांगितले. पुढे आपले तीर्थयात्रेदरम्यान त्यांनी वासर ब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यासह स्नान करत होते. त्यावेळी तेथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटांचे विकार होते. तो वेदनेने विलहळत नदीच्या तीरावर गडबडा करत लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न त्याचे शत्रू झाले होते. तेव्हा आता मेलो तर बरे होईल असा मनाशी निश्चय करून तो पोटावर दगड बांधून पूर्वायुष्यात केलेले कर्म आठवीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. तोच गुरूंनी त्याला पाहिले व त्यांनी शिष्यांना सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्यांनी त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले व श्री गुरूंकडे घेऊन आले. श्री गुरूंनी त्याची विचारपूस केली. आत्महत्येचे पातक करण्यापासून त्याला परावृत्त केले व सांगितले, तुझ्या व्याधीवर माझ्याजवळ औषध आहे. तू जीव देऊन महापाप करू नकोस. मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो.
तेवढ्यात सायंदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्रीगुरू सायंदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनारसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाल. त्याच्यामुळे याचे दुखणे समूळ नष्ट होतील. यावर लवकर याला लवकर घेऊन जा. तेव्हा श्री गुरु श्री गुरूंचे वचन स्वीकारून त्यांना पाय त्यांच्या पाया पडून सायंदेव त्यांना म्हणाला, आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरूंनी त्यांच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. चाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. त्यांनी मनपूर्वक भोजनपात्रे मांडली. अनेक पदा अनेक प्रकारची पक्वान्ने, अनारसे, उडदाचे पदार्थ, अष्टविधी पक्वान्ने साखरेसह त्याने वाढली. श्री गुरु आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटांचे विकार असलेल्या ब्राह्मणाने मनापासून भोजन केले. श्री गुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी गेली. ज्या ब्राह्मणाचे अन्नाशी शत्रुत्व होते तेच अन्न गुरुकृपेमुळे त्याला औषध ठरले व त्याचे दुखणे गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याच्या जन्मांतरीचेही दोष जातात. तिथे शारीरिक व्याधी कुठून राहणार? मित्रांनो, या ठिकाणी गुरुचरित्रातील तेराव्या अध्यायाचा भावार्थ पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, या अध्यायातून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो की जीवनात कितीही मोठे संकट आले तरी निराश होऊन चुकीचा निर्णय घेऊ नका. अनेक वेळा समस्या मोठी वाटते, पण श्रद्धा, संयम आणि योग्य मार्गदर्शन यामुळे त्यातून मार्ग नक्की निघतो. गुरुवरील विश्वास आणि सकारात्मक विचार माणसाला नव्याने उभे राहण्याची ताकद देतात. या अध्याय अध्यायातून हेही शिकायला मिळते की संकटाच्या वेळी धीर सोडू नये, कारण योग्य वेळी मिळालेली गुरुकृपा आणि योग्य मार्गदर्शन माणसाचे जीवन बदलू शकते. म्हणूनच आपण नेहमी श्रद्धा, विश्वास आणि संयम ठेवून जीवन जगले पाहिजे, कारण आशा आणि विश्वास जेथे असतो तेथे मार्ग नक्की सापडतो. मित्रांनो, श्री गुरुचरित्रातील तेराव्या अध्यायाचा भावार्थ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलवर श्री गुरुचरित्र अध्याय एक ते बावन्न नावाची संपूर्ण प्लेलिस्ट उपलब्ध आहे, ती नक्की बघा. पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपला पाठिंबाच आम्हाला प्रेरणा देतो. धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील अध्यायाच्या भावार्थात. श्री स्वामी समर्थ.